पश्चिम रेल्वेच्या मुंबईहून दिल्लीकडे जाणाऱ्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये एका वकील महिलेवर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ॲडव्होकेट शीतल भोसले असं या महिलेचं नाव असून ही महिला मुंबईहून इंदोर येथे आपल्या मुलांना घेण्यासाठी अवंतिका एक्सप्रेसमधून प्रवास करत होती. मात्र यानंतर आपल्याच बोगीतील अल्पसंख्याक असलेल्या कुटुंबासोबत झालेल्या वादाचं रूपांतर थेट जीवघेणा हल्ल्यापर्यंत पोहोचलं असून धारदार शस्त्राच्या हल्ल्यात या महिलेला गंभीर दुखापत झाली आहे. सर्व बोगीत मी एकमेव हिंदू महिला असल्याने टार्गेट करून हा हल्ला करण्यात आल्याचा आरोप महिलेकडनं करण्यात आला आहे. या घटनेनंतर पालघरच्या लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून या घटनेची माहिती मिळताच पालघर लोहमार्ग पोलीस ठाण्याबाहेर हिंदुत्ववादी संघटनांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. वार करणारी अल्पसंख्याक महिला आणि तिच्या एका साथीदाराला पालघर लोहमार्ग पोलिसांनी ताब्यात घेतले असून सध्या पुढील कार्यवाही सुरू आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शीतल भोसले. मी काल अवंतिका एक्सप्रेसने इंदोरसाठी प्रवास करत होते. मी काल एक माझ्या शेजारी रुबीना पठाण नावाची मुस्लिम लेडी बसलेली. आम्ही सोबतच बसलो मुंबई सेंट्रलपासून. जेव्हा बसलो अशा आमच्या रँडम गप्पा चालू झाल्या आणि माझ्या हातात रुद्राक्षाची माळ होती आणि ती तुळशीची माळ होती. तिने मला तेव्हा पहिल्यांदा विचारलं, "ये क्यों पहनते हो आप?" तर मला असं वाटलं तिने उत्सुकतावश विचारलं म्हणून मी त्याची महत्त्व सांगितलं. तिने मला असं उपहासाचं हसलं, असं बकवास असं करून दिलं. मग मी तिला बोलले तरी म्हटलं, "आपके बुरखे के बारे में हम कुछ बोलते हैं क्या?" हा तो विषय तिथे संपवला. नंतर परत तिने मला थोड्या वेळात असं माझा धागा असा साईडला करून पाहिलं, "ये क्या है?" म्हटलं, "शिवछत्रपती है." ते परत असं तोंडाचं असं काहीतरी हे केलं. तो विषय परत तिथे. आणि नंतर परत मी थोड्या वेळाने आमचं म्हणजे थोड्या थोड्या वेळात काहीतरी विषय निघायचे. मग मी म्हटलं, माझा मुलगा गुरुकुलमध्ये शिकतो, आध्यात्मिक शिकतो. तिला एकंदरीत असं वाटत होतं ना की मी फारच हिंदुत्ववादी किंवा काय. तिने हा सगळा नंतर मग हा जेव्हा थोडासा थोडा विषय वाढत चालला, ती ती कुठल्यातरी वेगळ्याच स्वरूपात घेत होती ह्या माझ्या सगळ्या विषयांना. माझ्या डोक्यातही नव्हतं. मग नंतर आमचा वाद वाद तर नाही म्हणता येणार याला, आमची चर्चा होती, पण हा वादावर तिने घेऊन गेली नंतर. आणि तिने सरळ माझ्या इथे हाताला, ॲक्च्युली तिला इथं वार इथे करायचा होता, पण तो हातावर आलाय माझा वार. तिने माझ्या रिंग चोरली, तिने माझ्या पर्समधले पैसे पण चोरले. शिवाय अजून बऱ्याचशा अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत्या, त्या मला आता लक्षात पण नाही. मी हे सगळं स्टेटमेंट ऑलरेडी पोलीस स्टेशनला दिलं होतं, पण काही कारणवश त्यांनी ही स्टोरी मला पुरवणी म्हणून द्यावी लागली.
तर ते मी सांगू इच्छिते. माझं सगळं हे होतं की हा सगळा एकंदरीत धर्मावर माझ्या आघात होता. जर मी हा वार इथं वाचवला नसता तर हा वार माझ्या इथं नसेवर असता आणि आज मी कदाचित तुमच्या समोरही नसते.
मॅडम, तुम्हाला विवस्त्र करण्याचा प्रयत्न केला आहे, खरं आहे का?
हो, तिने जेव्हा म्हणजे मी त्यावेळी मी मंथली पिरियडमध्ये असल्या कारणाने मी हे करते, तिने मला सरळ आल्यावर हात लावला खाली. ती म्हणते मेरे आधार कार्ड, पॅन कार्ड तुमने यहाँ पे छुपा के रखे. एक बेसिक कॉमनशी गोष्ट आहे, कोणी आधार पॅन एक मुस्लिम लेडीचं मी कायच करणार. आणि तिथे हात लावून ती म्हणते तूने यहाँ पे छुपाय, मला काय करायचं तिच्या आधार पॅनचं लपवून. आणि तिने सरळ माझी पॅन्ट खाली ओढली. तो काही लेडीज डबा नव्हता, तिथे सगळे जेंट्स होते. आम्ही फक्त म्हणायला आम्ही तिघच लेडीज होतो, सगळीकडून जेंट्स होते. तिने तेवढ्याच लोकांसमोर माझे सलवार खाली ओढली आणि वर एक मुलगा व्हिडिओ बनवत होता, तर त्याला सुद्धा धमकवलं. त्या पोराने तो व्हिडिओ लगेच बंद करून टाकला, डिलीटच मारला त्याने तो.
आपल्याला एकंदर घेरलं आणि मारहाण केली असं म्हणतात, हे कितपत खरं आहे?
हो, अगदी अगदी. हा पूर्ण, कारण आमच्या जेवढ्या बोगीमध्ये 10 वर समोर सगळे मुस्लिम जेंट्स होते, आम्ही तिघच लेडीज होतो. गंमत अशी झाली, त्यांनी सगळ्यांनी असा घेराव घातला, म्हणजे इकडून ही ह्या गेटने जायला नको किंवा मागं पळायला नको. इकडून ही लेडीज मला मारायची की मी तिकडच्या विंडोवर जायचे, तिकडून तो जेंट्स तिच्यासोबत कोणी होता तो तो मारायचा तर मी या विंडोवर यायचे. त्यांचं दोघांचं काहीतरी संगनमत होतं. मी का टार्गेटेड होते मला नंतर ते लक्षात आलं, कारण तेवढ्या सगळ्या बोगीमध्ये मी एकटीच हिंदू लेडी होती, सगळे मुस्लिम होते तिथे, सगळे जेंट्स लेडीज सगळे मुस्लिम होते, मी एकटी लेडी हिंदू होते तिथं. त्यात माझे माळा बिळा हे असे प्रतीक होते. ही एक खुन्नस होती त्यांची, दुसरं काही नाही. ही विकृत मानसिकता होती त्यांची, ती त्यांनी ह्या रूपात दाखवून दिली.